मोताळा तालुक्यातील सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी तथा अनुयायी यांना या ठिकाणी सूचित करण्यात येत आहे की उद्या दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. गेल्या अनेक वर्षापासून सालाबादप्रमाणे वंचित बहुजन आघाडी तथा भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी मोताळा फाटा येथे जाहीर सभेचं, अभिवादन सभेचं आयोजन या ठिकाणी दरवर्षी करण्यात येत असते. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना रक्तदान करून त्यांचे अनुयायी खऱ्या अर्थानं अभिवादन करत असतात. म्हणून उद्या रक्तदान शिबिर त्याचबरोबर अभिवादन सभा याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याची वेळ आहे सकाळी दहा वाजता या ठिकाणी अभिवादन सभेला सुरुवात होणार आहे. ठीक सकाळी बारा वाजता या ठिकाणी रक्तदान शिबिराची शिबिराला सुरुवात होणार आहे. आणि याचबरोबर या ऐतिहासिक महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने गेल्या अनेक वर्षापासून माझ्या नेतृत्वामध्ये दोन वर्षापूर्वी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शासकीय सुट्टी जाहीर करण्यात यावी या आशयाचं निवेदन व त्या बाबतीचा ठराव दोन हजार बावीसमध्ये मोताळा फाटा येथे सर्वांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्ते, पदाधिकारी, संविधानवादी, बहुजनवादी, पुरोगामी या सगळ्या लोकांच्या उपस्थितीमध्ये ठराव पारित करून त्या आशयाचं निवेदन मोताळा तहसीलदार यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना आम्ही सादर केले होते. पण गेल्या दोन वर्षामध्ये तत्कालीन सरकारने यावर कुठल्याही प्रकारचा गांभीर्याने विचार केला नाही. नुकत्याच आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या ठिकाणी सत्ता स्थापनेचा कार्यक्रम पाच डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे आज रोजी राज्य सरकारने डिक्लेअर केला, जाहीर केला. या ठिकाणी सर्वप्रथम सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उद्या महापरिनिर्वाण दिन आहे आणि त्यांच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी सरकार स्थापन करणे, जल्लोष साजरा करणे ही अतिशय संतापजनक आणि खेदाची बाब आहे. म्हणून हीच मागणी उद्याच्या तारखेमध्ये जी जी लोक या अभिवादन सभेला येणार आहे या सगळ्यांना सोबत घेऊन पुनश्च आम्ही मोताळा तहसीलदार यांच्या मार्फत राज्याचे जे काही नवनिर्वाचित मुख्यमंत्री जे काही बनणार आहेत त्यांना आम्ही निवेदन सादर करणार आहे. त्यांना आम्ही दोन महिन्याचा वेळ या निवेदनामध्ये आम्ही दिलेला आहे की आम्ही निवेदन दिलेल्या तारखेपासून दोन महिन्याच्या आत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शासनाने राज्य सरकारने, प्रशासनाने शासकीय सुट्टी जाहीर करावी. ही सुट्टी जर आपण दोन महिन्याच्या आत जर जाहीर केली नाही तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने, शाखा तालुक्याच्या वतीने, भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन हे जिल्ह्यात छेडण्यात येईल. आणि त्याचबरोबर यावर बी सरकारने जर गांभीर्याने विचार केला नाही तर दोन महिन्याच्या कालावधीमध्ये मंत्रालयावरती या ठिकाणी भव्य स्वरूपाचे निदर्शनं, आंदोलन आम्ही करू. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये जर सरकारने आम्हाला प्रतिसाद जर दिला नाही, या निवेदनावर गांभीर्यपूर्वक किंवा सहानुभूतीपूर्वक जर विचार केला नाही तर हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कसं उभं करता येईल याकरता आम्ही सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग, त्यांचे अनुयायी, पुरोगामी चळवळीतले आमचे सहकारी, संविधानवादी, बहुजनवादी, रिपब्लिकन चळवळीमध्ये काम करणारे सगळे नेतेगण, कार्यकर्तेगण, या सगळ्यांना मी अशी विनंती करतो की आपण सर्वजण उद्या सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होऊ घातलेला हा जो कार्यक्रम आहे अभिवादन सभेचा, आपण सर्वांनी मोताळा तालुक्यातील लोकांनी जास्तीत जास्त संख्येनं या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिलं पाहिजे. आणि उद्याचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला मौलिक असा ग्रंथ, राजग्रंथ दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची लोकशाही बळकट करण्याकरता अलौकिक कार्य केलं. बाबासाहेबांनी या देशाला उभं करण्याकरता मौलिक असं योगदान दिलं आणि खऱ्या अर्थानं इथल्या सरकारने त्या सगळ्या बलिदानाची, योगदानाची, समर्पित त्यागाची दखल घेऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज या ठिकाणी नुकतीच एक वार्ता कानावर आली की राज्य सरकारनं किंवा प्रशासनानं मुंबई महानगराकरता सुट्टी डिक्लेअर केली, पण आमची मागणी अशी आहे की नुसतं मुंबईपुरती आमची मागणी नाही आहे, तर महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही शासकीय सुट्टी आपण जाहीर करावी. आणि त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळ्यांना या ठिकाणी एक आवाहन करतो की येत्या काळामध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला काही निवडक सहकार्याच्या माध्यमातून आम्ही देशाचे पंतप्रधान असतील किंवा राष्ट्रपती असतील यांना सुद्धा आम्ही या आशयाचं निवेदन देणार आहे की संपूर्ण भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण केंद्र सरकारने शासकीय सुट्टी जाहीर करावी या आशयाचं सुद्धा निवेदन आम्ही येत्या सव्वीस जानेवारीला या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राष्ट्रपती महोदय असतील किंवा देशाचे पंतप्रधान असतील यांना येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दिल्ली येथे आम्ही त्या आशयाचं निवेदन आम्ही त्यांना सादर करणार आहे. एवढंच आजच्या प्रसंगी आपल्या सगळ्यांना हा संदेश देऊ इच्छितो. जय संविधान, जय शिवराय, जय वंचित, जय भीम.